ब्रह्मपुरी शहरात तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करण्यात आली. हिंदू हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून आपल्या संस्कृतीचे संरक्षण करून संवर्धन केले. त्यांचा अलौकिक पराक्रम येणाऱ्या प्रत्येक पिढीसाठी प्रेरणादायी ठरावा याकरिता दरवर्षीप्रमाणे यंदाही ब्रह्मपुरी शहरात शिवजयंती उत्सव समिती ब्रह्मपुरीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती भव्य दिव्य ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या मनोहारी तालात नेत्रदीपक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांची शौर्यगाथा घराघरात पोहोचावी यासाठी शिवरायांची पालखी सोहळ्याचे आयोजन करत छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषाने ब्रह्मपुरी शहर दुमदुमली. तसेच बालगोपालांनी विविध वेशभूषा परिधान करून महापुरुषांची प्रतिमा साकार करीत शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष प्रणय खुणे, अरुण हरडे, भारत खटी यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.